हिंगोलीत कावड यात्रा नियोजन बैठक संपन्न, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहणार. कावड यात्रेच्या नियोजनासाठी आज हिंगोली येथील रामलीला मैदाना शेजारील महावीर भवन येथे एक महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी 4 ऑगस्ट रोजी कळमनुरी येथून सुरुवात होऊन चिंचाळेश्वर महादेव मंदिर ते हिंगोली ही कावड यात्रा आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वात निघणार असून यंदा या यात्रेला राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती लाभणार असल्याची माहिती आमदार संतोष बांगर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. या बैठकीत कावड यात्रेच्या मार्गाचे नियोजन, भाविकांना सोयी सुविधा पुरवणे, सुरक्षा व्यवस्था आणि स्वयंसेवकांची नेमणूक यासह विविध पैलूंवर चर्चा करण्यात आली. या यात्रेत मोठ्या संख्येने भाविक सहभागी होत असल्याने कोणतीही अडचण येऊ नये यासाठी सर्वतोपरी काळजी घेण्यावर भर देण्यात आला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमुळे या वर्षीच्या कावड यात्रेला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. त्यांच्या उपस्थितीने भाविकांचा उत्साह वाढेल आणि यात्रेला अधिक व्यापक स्वरूप येईल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
श्रावण मास निमित्ताने दुसऱ्या सोमवारी भोळ्या शंकराची कावड या हिंगोली जिल्ह्यामध्ये निघत असते. या कावडेला उपस्थित या महाराष्ट्राचे मुख्य नेते आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे या कावडेला संबोधित करण्यासाठी, सांगता करण्यासाठी या ठिकाणी येणार आहे. मोठ्या संख्येने, लाखोच्या संख्येने शिवसैनिक आणि शिवभक्त या कावडमध्ये सामील होणार आहेत. मला मंत्री सन्माननीय दादा भुसे असतील, प्रतापजी सरनाईक असतील, योगेशजी कदम असतील, प्रकाशजी आंबेडकर असतील, संजयजी राठोड असतील, गुलाबराव पाटील असतील, हे मंत्री तर येणारच आहेत, पण त्यांच्या सोबत बाकी माझे सहकारी, माझे आमदार हे सुद्धा येणार आहेत. विरोधी पक्षामध्ये काही आमदार आहेत, त्यांची सुद्धा इच्छा आहे की या कावडमध्ये आम्हाला सामील व्हायचंय आणि भोलेनाथाचं दर्शन आम्हाला घ्यायचं आहे.
व्यवस्था काय
तर तुम्हाला सांगतो, अतिशय वाजत गाजत, आतिषबाजी, ढोल ताशा, डीजेच्या तालावरती संपूर्ण शिवभक्त आणि शिवसैनिक हे नाचत या ठिकाणी येणार आहे.